हा डे फ्रेश वापरून शाळूचा बसवलेला प्लॉट आहे. मी संजय शंकर लाड, मुक्काम पोस्ट वेचले, तालुका जिल्हा सातारा. या प्लॉटला दोन स्प्रे आणि दोन वेळा डे फ्रेशचं ड्रिंचिंग केलं होतं. तुम्ही कणसाची साईज बघू शकता आणि हाईट बघू शकता. फक्त दोनच वेळा स्प्रे केलेला आहे याला. आणि दोन वेळा ड्रिंचिंग केलेलं आहे. डे फ्रेशचा वापर करून आपण या पद्धतीचा हा प्लॉट बसवलेला आहे. आता सोबत हा एक एकरचा प्लॉट आहे. आणि बरोबर इकडे बघितलं तर याला डे फ्रेश वापरलं नाही. बघा, ह्याला डे फ्रेश वापरलं नाही आणि याला डे फ्रेश वापरलं आहे. हा डे फ्रे फ्रेश वापरलेला प्लॉट आणि हा प्लॉट डे फ्रे बिगर डे फ्रेश वापरता, दोन्हीमध्ये किती फरक आहे. अजून याला दाणे पक्व व्हायचे. दाणे पक्व झाल्यानंतर तर जबरदस्त रिझल्ट येतील. बघू शकता, सर्वसाधारणपणे एक फुटापर्यंत कणीस आहे याचं. आणि इकडे बघा, डेफ्रेश वापर वापर गेल केलेला नाही. दोन्ही प्लॉटमधला हा फरक आहे.